नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मराठी मालिकांच्या विश्वात दर आठवड्याला एक नवीन अपडेट समोर येत असते. कधी एखाद्या मालिकेत नव्या कलाकाराची एंट्री असते तर कधी एखाद्या मालिकेत हटके ट्विस्ट येत असतो. काही मालिका अचानक लीप घेतात, पण या दरम्यान कलाकार बदलतात. अनेकदा कथानकही बदल होताना दिसतात. पण स्टार प्रवाहावरील एक मालिका मात्र प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसणार आहे. अलीकडे शिवानी सुर्वेची मुख्य मालिका असलेल्या थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका लवकरच निरोप घेणार आहे. पण यासोबतच आणखी एक मालिका शेवटच्या स्टॉपवर पोहोचणार आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अवघ्या 10 महिन्यात ही मालिका ऑफ एअर होत आहे. आई कुठे काय करते ही मालिका संपल्यानंतर ही मालिका सुरू झाली होती. आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही मालिका दुपारी 2 वाजता प्रसारित होत असते. 13 तारखेला या मालिकेचा शेवटचा एपिसोड रिलीज होण्याची शक्यता आहे. या मालिकेच्या जागी लपंडाव ही मालिका प्रसारित होणार आहे. ही मालिका ऑफ एअर होणार म्हटल्यावर प्रेक्षकांनी संमिश्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींनी ही मालिका आवडत असून बंद करू नये असे काही प्रेक्षकांचे मत आहे, तर काहींनी मात्र यावर आनंद व्यक्त केला आहे. बरे झाले एकदाची संपली अशी कमेंट बरेच चाहत्यांनी केली आहे. यासोबत काहींनी शुभविवाह, मुरांबा आणि अबोली या मालिका संपवण्याची मागणी केली आहे. या मालिकेत अभिनेत्री निवेदिता सराफ, मंगेश कदम, हरीश दुधाडे, प्रतीक्षा जाधव यांच्या मुख्य भूमिका आहेत.